मित्रांनो, गॅसवर जर पाणी उकळलं तर नुसते बुडबुड येतात आणि दूध उकळलं तर ओतू जातं. याचा कधी विचार केलाय का? का बरं होत असेल असं? अहो, याच्या मागं सिंपल सायन्स आहे. दुधामध्ये फॅट, प्रोटीन आणि पाणी असते. दुधाला थोडी उष्णता मिळाली की त्या प्रोटीन आणि फॅट हलके होऊन वरती जातात आणि या इथं लेअर तयार होते, त्याला आपण साय म्हणतो. अजून थोडी उष्णता मिळाली की दुधातल्या पाण्याचं वाफेत रूपांतर व्हायला सुरू होतं. पण मित्रांनो, इथंच खरी गंमत आहे. ते तयार झालेल्या वाफेला वरची साय अडवते. मग काय, अजून उष्णतेमुळे अजून वाफ तयार होतं आणि एका लिमिट नंतर ती वाफ त्या साई सकट बाहेर येते. पण पाण्याच्या बाबतीत मात्र तसं नसतं, कारण तिथं कुठली लेअर तयार होत नाही. जेवढी वाफ तयार होईल ती डायरेक्ट हवेत मिसळली जाते. त्यामुळे मित्रांनो, पुढच्या वेळेस घरात दूध ओतू गेलं की तुमच्या आईला हे सायन्स नक्की सांगा. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह आणि सायंटिफिक व्हिडिओसाठी आपल्या Prashala च्या YouTube आणि Instagram चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.